नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण माझा शाळेचा पहिला दिवस या विषयावर मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 1 मे माझ्या शाळेच्या निकालाचा दिवस. मी इयत्ता चौथीमधून पाचवीला जाणार याची उत्सुकता व भीती दोन्ही घेऊन शाळेत गेलो. घाबरतच आमच्या मॅडमकडे गेलो. रिझल्ट हातात घेतला आणि आनंदाने उड्या मारू लागलो, कारण मी पास झालो होतो. आता आमच्या उन्हाळी सुट्ट्या सुरू झाल्या. 15 जूनला शाळा सुरू होणार होत्या. बाबांची बदली झाल्याने मला आता दुसऱ्या नवीन शहरात नवीन शाळेत जावे लागणार होते. त्याप्रमाणे बाबांनी माझे नाव नवीन शाळेत टाकले. शाळा सुरू होण्यासाठी आता 1.5 महिना होता, परंतु मी शाळा सुरू होण्याची आतुरतेने वाट पाहू लागलो. नवीन सत्र, नवीन वर्ग शिक्षक, नवीन शाळा, नवीन मित्रमैत्रिणी, नवीन शिक्षक, नवीन पुस्तक, बॅग, वस्तू, शूज, नवीन शाळेचा गणवेश या सर्व गोष्टींची मी वाट पाहू लागलो. बाबांनी माझ्या पुढील वर्गात जाण्याची सर्व तयारी केली, सर्व खरेदी केली. 14 जूनच्या रात्री मला अजिबात झोप लागली नाही, कारण मला उत्सुकता होती ती उद्या शाळेत जाण्याची. अखेर माझा शाळेचा पहिला दिवस उजाडला. शाळेत जाताना माझ्या मनात अनेक विचार येत होते. शाळेचा वर्ग, शिक्षक, मित्रमैत्रिणी या सर्व विचारांनी मी पूर्ण तयारीनिशी शाळेत पोहोचलो. पहिल्या दिवशी सर्व शिक्षक शाळेच्या मुख्य दारात उभे राहून सर्व विद्यार्थ्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करत होते. शिक्षक विद्यार्थ्यांना फुलं देत होते व कुंकवाचा टिळा लावत होते. त्यानंतर मी एका विद्यार्थ्यासोबत माझ्या वर्गात आलो. वर्गाच्या दाराच्या वर इयत्ता 5वी अ अशी पाटी लावली होती. मी वर्गात जाऊन बसलो. वर्गात पहिला दिवस असल्याने मी थोडा गोंधळलेला होतो. कुठे बसावे हे काही मला समजत नव्हते.
पण वर्गातील मित्रांनी मला मदत केली. मला बसण्यासाठी बोलावले. माझे नाव विचारले. माझ्याशी मैत्री केली. मला खूप बरे वाटले. भीती थोड्याफार प्रमाणात गायब झाली, कारण मला मित्र भेटले होते. आमच्या ओळखी झाल्या होत्या. शाळेची घंटा वाजली. त्याबरोबर सर्व विद्यार्थी मैदानावर गेले. मी सुद्धा गेलो. मैदानात रांगेत उभे राहिले. त्यानंतर प्रार्थना, राष्ट्रगीत, दिनविशेष, वाढदिवस सांगण्यात आले. पहिला दिवस असल्याने प्रथम मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांचे शब्दांनी स्वागत केले. वर्ग व शिस्त राखण्यास सांगितली. नियमांचे पालन करणे किती महत्त्वाचे असते हे सांगितले. शिस्त आपल्या आयुष्यात किती महत्त्वाची असते हे समजावून सांगितले. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना रांगेत वर्गात सोडण्यात आले. वर्गात काही वेळाने साळवी सर आले. त्यांनी त्यांचे स्वतःचे नाव व सर्व मुलांची नावे विचारून स्वतःची ओळख करून दिली. त्यानंतर मी तुमचा वर्गशिक्षक असून marathi विषय शिकवणार असे सांगितले. त्यांनी नवीन प्रवेश घेतलेल्या माझ्यासारख्या 5 विद्यार्थ्यांना जवळ बोलावून प्रेमाने विचारपूस करून चौकशी केली व कशा प्रकारे न घाबरता पुढचा अभ्यास आपल्याला करायचा आहे हे आम्हाला सांगितले. त्यानंतर हळूहळू तासाप्रमाणे इतर विषय शिक्षक आले. मधली सुट्टी झाली. डब्बा खाण्यापेक्षा शाळा बघण्याची उत्सुकता माझ्यात जास्त होती. मी माझ्या बाजूला बसलेल्या मुलाला घेऊन शाळा बघण्यास गेलो. शाळेला मोठे मैदान होते. शाळेची इमारत 3 मजली होती. शाळेत ग्रंथालय, प्रयोगशाळा, संगणक कक्ष इत्यादी होते. प्रत्येक मजल्यावर विद्यार्थ्यांच्या माहितीसाठी काच फलक लावलेले होते. त्या काच फलकात वेगवेगळ्या विषयातील नवीन नवीन माहितींचे कात्रण लावले होते. विद्यार्थी त्या कात्रणांचे वाचन करत होते.
तसेच प्रत्येक मजल्यावर पिण्याच्या पाण्याची व स्वच्छतागृहांची सुविधा होती. तसेच मुख्याध्यापक कक्ष, शिक्षक कक्ष, वर्गाच्या बाहेरील वरांडा व वरांड्यात गप्पा मारत असलेले विद्यार्थी हे सर्व मी बघितले. मला हे सर्व खूपच आवडले. पहिला दिवस असल्याने शिक्षकांनी लिहिण्यासाठी कोणत्याही प्रकारचा अभ्यास दिला नाही, फक्त तोंडी विचारत होते. आमचे खेळाचे शिक्षक आम्हाला मैदानात खेळण्यासाठी घेऊन गेले. माझ्या शाळेचा पहिला दिवस मला पहिला दिवस वाटलाच नाही, तर मित्र, शिक्षक व शाळा यात मी एवढा गुंतलो की शाळेचा पहिला दिवस एकदम मज्जेत गेला. संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर बाबा मला शाळेत घेण्यासाठी आले. त्यांनी मला लगेच विचारलं की तुझ्या शाळेचा पहिला दिवस कसा होता? मी हसतच बाबांना सांगितले की बाबा, माझा शाळेचा पहिला दिवस खूपच छान व मस्त गेला. मला खूप मज्जा आली. पहिल्याच दिवशी मला चांगले मित्रमैत्रिणी मिळाल्या व शिक्षकांच्या ओळखीही झाल्या. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून बाबासुद्धा खूप खुश झाले. माझा शाळेचा पहिला दिवस हा निबंध जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.